जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. तर जयश्री आज काय करते, तर आज ही गोबी दिसते ना पाठीमागं, तर याच्यामध्ये डुब्बा हाणायचं आहेत आणि चला आपण डुब्बा हाणून घेऊया. डुब्याचं काय प्रकार आहे हा म्हणणार, तर खुरपं कमी लागतं, बरोबर आहे की नाही? म्हणून आपल्याला डुब्बा हाणायचे आहेत. आणि गवत किती जास्त झालं दाखवते तुम्हाला जवळून. हे डुब्बं जर नसतं तर लय अवघड असतं, कारण रोजगारनी पण मिळत नाही, घरीच सगळं करायचं तर ते होत नाही. मग त्यासाठी हा आपल्याला बैलाचा वापर होतो. आणि ऊन तर इतकं पडलं आहे, त्या बिचाऱ्या गोबीचा जीव चाललाय. पाणी अजून आमच्याकडं पाहिजे तसं पडलेलं नाही. नदी बघा कोरी ठकेत बाजूला, पण गवत वावरात भरपूर झालंय, पण गोबी चिपकवली, कारण एका दिवसामध्ये पूर्ण वावर आम्ही लावू नाही शकत. तर त्यासाठी काय केलंय, जसं जसं पाऊस पडेल तसं तसं आम्ही लावत चाललो. त्यामुळं काय झालंय, वावर पूर्ण बेतलंय आता, फक्त त्याची मशागत आणि वरती पाण्याकडं आस. तर दाखवते मी तुम्हाला कसं झालंय.
तर मी आणि दादा आम्ही शेताकडे निघालो आहेत सकाळची न्याहारी आटपून आणि जाताना गप्पा मारत.
या गोब्या चांगलं झालं मस्त.
आणि वातावरण बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर असं झालेलं आहे.
याला शेततळ्यात पाणी आहे का?
गोब्या लागवड झालेली आहेत, काही चालू आहेत, काही म्हणजे प्रत्येकाचं काही ना काहीतरी काम सुरू आहे. आणि एकखट्टी नाही लावत, मी सांगत असते नेहमी स्टेप बाय स्टेप, त्यांनी तुम्हाला कामाचा लोड पण येत नाही आणि मार्केट पण तुमच्या हातात. आणि आमचा रस्ता बघा, आता पावसाळ्यात इथून घसरलं की लगेच खालीच, किती कोराचा आहेत आणि छोटासा आहे आणि घसरगुंडी सारखं होतं. पण खूप सुंदर अशा वातावरणामध्ये गोबीची लागवड सुरू आहे. आणि हिला पाणी भरलेलं आहे ह्या एवढ्याशा यालामध्ये, पण 99% लागवड आमची फक्त वरच्या पाण्यावर झाली आहे. जसे ठिबक आणि हे रोप बघा वाट बघतायत कधी पाऊस येतो आणि कधी आम्ही आमच्या योग्य जागी जातो. खचाटून रोप भरलेले आहेत, पण त्याला बिलकुल पाणी नसल्यामुळे. आणि ही तर कोरडाऊ गोबी आहेत बघा. आणि आता डुब्बा हाणायचं काम सुरू आहे. मागच्या वर्षी मला फार भीती वाटत होती, मला डुब्बा चालवता पण येत नव्हतं.
चप्पल पडली माझी.
मी योगेशसोबत आणि बाळूभाऊसोबत चालवायची, पण ह्या वर्षी मी पूर्णपणे हातात घेतलंय आणि मला बॅलन्स पण जमलंय. थोडंसं जरी ते म्हणतात ना, नजर हटी दुर्घटना घटी, तसंच इथं लगेच झाड जात असतं. त्यामुळं खूप खूप सांभाळून. आणि हे एकदा जर गेलं ना गोबीमध्ये, पुन्हा आपण तोडा नाही टाकू शकत. जसा कपाशीचा तुरीचा लावतो ना तसं नाही करू शकत, तो येतच नाही. मी लहानपणापासून बघितलंय आतापर्यंत एकदाही गोबीचा तोडा लावला आणि तो वापस आला असं होतच नाही. तुमच्या कॅमेरामॅनचं गडबड झाली पूर्ण आणि पुन्हा नीट सेव.
तरी पण म्हटलं होतं बाळूभाऊ तू सोबत सोबत चल, म्हणजे काय होईल एखादा जर गडबड झाली माझ्याकडनं तर तू सावरायला रेडी राहा, कारण एकदा जर रोपं गेले ना तर ते परत येत नाही. पण आता सगळेच म्हणत होते की ताई भारी झालं, जमलं आता, तर एकटी पण चालू शकते, आम्ही कुठं पण गेलो तर आमचं काम अडणार नाही. आता म्हटलं नाही, थोडासा अजून बघूया, कारण एक जरी झाड मोडलं ना तर एक कंटाळा जातो आणि ते मला बिलकुल नाही. एक दोन आणि एवढ्या मोठ्या जागेमध्ये जर दोन चार किंवा एक आरीच्या आरी अख्खी सोंगली जाऊ शकते, तर कारण थोडंसं जरी इकडं तिकडं गेलं ना की बस संपला विषय. तर त्यासाठी आपण एकदम काळजीपूर्वक हाताळायचे आहेत आणि मजा येते, वातावरण पण छान आहे, ऊन नाही आहेत अजून, आभाळ आलेले आहेत मस्त, त्यामुळं ऊन लागत नाही आहे. आणि सकाळचे फक्त 8:30 वाजलेत आणि अशा सुंदर वातावरणामध्ये मस्त. पण माझी फार एकदम ते जीव मुठीत धरून म्हणतात ना तशी गंमत सुरू होती. कारण आणि हे डुब्याने बघा किती सोपं पडतं, एवढे खुरपे मारायला किती वेळ जातो. आणि हेच पहिले आमच्या लहान असताना माझ्या आई आणि वडील दोघं जण.
तर आज आमचं डुब्बं आणायचं काम सुरू आहे आणि हे डुब्बं चांगलं लागावं म्हणून इथं दगड पण बांधलाय आणि आम्ही ब्रेक घेतोय आता, कारण बैल पण थकले. किती मोठं ना डुब्बं चालवलंय आणि इकडं पण अजून बाकी आहे परत. हे काय करतं, हे जे मधलं गवत आहेत ना, खुरप्याचं काम कमी करतं, तर त्यामुळे हे मारायचं असतं. पण थोडंसं दमलं की, आणि पाऊस पडलेला आहे, जास्त नाही आहे, थोडाच पाऊस पडला पण बरं आहे. काय बाळू?
हो.
बरं आहेत, बरं आहेत. पण अजून जोरात आला पाहिजे. आणि ही नदी कोरडी पडलेली ना, हिला जर एकदा पाणी गेलं का मग आमच्या विहिरी गच्च भरतात. कोणाकोणाकडे कामं सुरू बरं. आणि आमच्याकडं सगळीकडं बघा तुम्ही, गोबी एक, गोबी गोबी दोन, गोबी गोबी तीन, चार, गोबीच गोबी दिसतात. तर आता ह्या पाऊस न वरच्या थेंब थेंब पानावर लावलेल्या गोब्या आहेत, ह्या काही अशा खालचं पाणी दिलं अशा वाढणार नाही चांगल्या. पण एक आशा असते ना, आपण एक दिवसात नाही लावू शकत. पावसाच्या मनात आलं तर घंट्यात पाणीच पाणी होईल, नदीला पाणी येऊ शकतं.
अजून
त्यासाठी आमचं काम सातत्यानं सुरू असतं आणि जे पण सातत्यानं काम करतं त्याला यश नक्की मिळतं. तर आपण अपेक्षा करूया, देवाकडं प्रार्थना करूया की लवकर लवकर बळीराजाचा ऐक आणि दणदणून पाऊस टाक. है ना बाळू?
हो.
हो बाळू, काय मत आहे?
येणार ना पाऊस.
येणार आहे?
हो, येणार आहे. येणार.
आता सध्या पाऊस नाही म्हणा, आमच्या अंगातून घाम निघतोय चांगला.
<laughs> हे का पुरं बोललं झालं मी.
मी पण बोलली झाली का? तर आता परत ब्रेक संपला, आपण परत चालू करूया.
आणि आता हे बैलाने डुबं सुरू केलं आहेत, पण पहिले आम्ही लहान होतो ना तेव्हा माझे आईवडील समोर राहायचे आणि एका जणाला बोलवायचे रोजाने की तो मागून पकडायचा आणि ते दोघं बैलासारखं चालवायचे. तर तेव्हा ते इतकी मेहनत करायचे, कारण एक पण झाड जाऊ नये आणि इतकं जीव लावायचे ना छोट्या बाळासारखं रोपांना की बस. आणि आता पण आता सऱ्या मोठ्या केल्या, तेव्हा सऱ्या छोट्या करायच्या आणि ते स्वतः करायचे, म्हणजे झाडाने. आता बघू शकता तुम्ही थोडी सरी मोठी आहे, तरी पण इतकी मोठी नाही आहे की बरोबर तेवढ्याच फटीतून जातं आणि त्यासाठी दुब्बे तयार झालेत.
तर ही गोबी बघा, गोबीचे झाडं आणि याच्यात हे जे गवत आहेत ना हे काढण्यासाठी आम्ही डुब्याचा वापर करतो. आणि पूर्ण एवढं वावर, एवढं कितीतरी काम होतं. गवत भरभरून उगलंय. झाड चांगलं टेकलं की लगे लगे माणूस खुरपसारखं टोचलं जातं आमच्या वावरामध्ये. बघा गवतच गवत. तर अशा पद्धतीनं आमचं काम सुरू आहे. तुम्हाला तुमच्याकडे काय कामं चालू आहेत कमेंट्समध्ये नक्की सांगा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.